नमस्कार मित्रांनो, एखाद्या पुरुषाकडून जर महिला समाधानी होत नसेल तर त्या पुरुषाने हे काम करावे. पुरुषांनी हा व्हिडिओ एकदा जरूर ऐकावा. मित्रांनो, आजकाल स्त्रियांसाठी खूप काही करून देखील स्त्रिया खुश होत नाहीत. पुरुष मात्र दिवसरात्र काम करून स्त्रीला काय हवे काय नको ते पाहत असतात व स्त्रियांचे सर्व हट्ट पुरवत असतात. परंतु एवढे करून देखील ती स्त्री खुश होत नसेल तर पुरुष रोज नवनवीन मागण्या करत पुरुषांकडे ती नवनवीन रोज मागण्या करते. अशा वेळी एखादी स्त्रीला एखाद्या पुरुषाकडून जर खुश होत नसेल तर अशा वेळी पुरुषांनी काय केलं पाहिजे याचीच माहिती आपण आज या व्हिडिओमधून पाहणार आहोत. चल तर आता मित्रांनो, व्हिडिओला आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम पुरुषांनी ओळखण्याची गरज आहे की त्याने स्त्रीला खुश ठेवण्याची इच्छा जरूर धरावी, पण तिने खुश राहावे ही त्याची जबाबदारी नाही. मात्र हे लक्षात ठेवावे की जेव्हा पुरुष स्त्रीच्या सुखाची वाजवीपेक्षा जास्त जबाबदारी स्वीकारतो तेव्हा जर स्त्री सुखी झाली नाही तर त्याला जबाबदार तो स्वतः ठरवत असतो. वास्तविक पाहता पुरुषाने स्त्रीच्या आनंदाबद्दल स्वतःला जबाबदार नाही मानलं पाहिजे. शहाण्या पुरुषाला हे मात्र कळतं की तिला जे काही वाटतं त्याला सर्वस्वी फक्त ती आणि तीच जबाबदार आहे. फक्त तिच्या दुःखात मात्र जबाबदारी ही त्याची असते. स्त्रीला खुश ठेवण्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करणे आणि इतके प्रयत्न करून देखील तर ती स्त्री स्त्री खुश झाली नाही तर ते पाहण्याची गरज मात्र तुमची असते. या दोन गोष्टी म्हणजे प्र दोन गोष्टींमध्ये प्रचंड तफावत आहे आणि ती सहज दिसून येते. स्त्रीला खुश सुखी ठेवण्यासाठी तिच्यासाठी फक्त ती जेव्हा दुःखी असते तेव्हा तिच्याशी सहानुभूतीने वागण्याची गरज असते. जेव्हा स्त्री दुःखात असते तेव्हा तिच्या दुःखात सामील होणारा पुरुष तिला हवा असतो. तिला फक्त एवढेच हवे असते की तिला आता जे जाणवत आहे ते फक्त त्या पुरुषाला देखील जाणवलेच पाहिजे. मला आता काय वाटत आहे हे त्या पुरुषाने आता ओळखावं असं तिला वाटत असतं. स्त्रीला खुश ठेवण्यासाठी प्रत्येक पुरुषाने तिला प्रत्येक सुट्टी दिवशी बाहेर फिरायला घेऊन गेलं पाहिजे. तिच्या आवडीच्या जागी जसं की समुद्रकिनारी घेऊन जाऊन तिच्यावर किती प्रेम आहे हे तिला सांगितलं पाहिजे. वेळोवेळी तिच्यावर असलेल्या प्रेमाची जाणीव तिला करून दिली पाहिजे. कारण प्र बहुतेक गोष्टी कितीही घेऊन जर ती खुश राहत नसेल तर तुम्हाला भरपूर प्रेम देऊनच तिला खुश करावं लागतं. बऱ्याच पुरुषांचं असं म्हणणं असतं की आम्ही तिला कितीही बाहेर घेऊन गेलो तरी देखील ती खुश होत नाही. आम्ही तिला फिरायला घेऊन जातो, जेवायला घेऊन जातो, तिच्यासाठी गजरा आणून देतो, तरीही बहुतांश स्त्रिया खुश होत नाहीत. तर अशा वेळी त्या पुरुषांनी स्त्रीच्या दुःखाच्या वेळेस तिला आधार दिला पाहिजे. ज्या वेळेस तिला एकटं वाटत असेल त्यावेळेस तिला आधार दिला पाहिजे, तिच्यासोबत राहिलं पाहिजे, जेणेकरून तिला तुम्ही तिच्यावर करत असलेल्या प्रेमाची जाणीव होते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.